नमस्कार मंडळी, आजची रेसिपी आहे मूग वडे. रात्रभर भिजवून घेतले, मूग भिजवून घेतले. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये हिरवी मिरची, अद्रक, लसूण, जिरे, कोथिंबीर आणि बडीसोप टाकून घेतली. त्याच्यानंतर आपण हे मिश्रण मिक्सरला रवाळ वाटून घेतलं. खूप आपण असं बारीक नाही करायचं, जेणेकरून आपले वडे एकदम खुसखुशीत होतात. त्याच्यामध्ये आपण टाकली थोडीशी हळद, कोथिंबीर, मीठ, एवढं साहित्य मी टाकलं याच्यामध्ये, कारण माझ्या मुलांना कांदा वगैरे याच्यामध्ये घातलेला आवडत नाही, ते खात नाहीत म्हणून मी टाकलं नाही, पण तुम्ही टाकू शकताय. त्याच्यानंतर आपण हातावरच हे वडे थापून घेणार आहोत छोटे छोटे आणि तेलामध्ये आपण हे छान गोल्डन ब्राऊन होईस्तोवर तळून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत वडे आणि एका चटणीसोबत आपण हे सर्व करून घेणार आहोत. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.